श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय भक्तांनो, तुम्ही संदेशांना जो काही प्रतिसाद देत आहात आणि तुम्ही काल कमेंट्समध्ये ज्या काही Shree swami Samarth comments केल्या आहेत त्या सर्व काही भक्तांच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत स्वामी माऊली त्यांना सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. संदेश ऐकत असताना एकाग्र मनाने ऐका आणि स्वामींना प्रार्थना आणि आपल्या मनातील इच्छा सांगा. नक्कीच ती पूर्ण होईल यावर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, अजूनही ती वेळ गेलेली नाही ज्या वेळेसाठी तू ती कार्य हाती घेतली आहेत. कार्य पूर्ण होईल आणि तुला आनंदही प्राप्त होईल. तुझ्या प्रगतीसाठी कोण आड येत आहे किंवा तुझ्या कार्यात कोण बाधा बनत आहे हे मला जरी कळत आहे, पण तुला ते दिसून येत नाही. मी ते पाहू शकतो. माझ्या आशीर्वादाने तू आता परिपूर्ण होणार आहेस. त्यामुळे चिंता सोड, काळजी सोड, कारण माझ्या भक्तांच्या पाठी लागलेल्या ज्या काही व्यक्तींना आता मी त्यांच्यापासून वेगळे करणार आहे, तेव्हा चिंतित होऊ नकोस, काळजीमुक्त राहा. कारण जेव्हा कोणी तुझ्या चांगल्या कार्यात बाधा उत्पन्न करतं तेव्हा ते या संपूर्ण ब्रह्मांडाच्या चांगल्या कार्यांना दूषित करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा मी तिथे हजर आहे. आता तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुझे अनेक प्रश्न असेच सोडवले जातील. तू फक्त निश्चिंत राहा, आपले कर्म करत राहा. मला माहीत आहे की तुझ्यासाठी कुठल्या संधी कुठल्या वेळेस पाठवायच्या, तुला काय हवे आहे काय नको आहे ते सर्व काही तुझ्या देवाशिवाय तुझं कोणीही ऐकू शकत नाही किंवा तुला ते परत आणून देऊ शकत नाही. मग तुझा संपूर्ण विश्वास तुझ्या देवावर ठेव, तुझ्या स्वामीवर ठेव. मला माहीत आहे की तू पूर्ण इच्छाशक्तीने माझ्याकडे ते मागशील आणि मी तुला ते प्रदान करेल. मागील काळात बाळा तुला असे वाटते की तुझ्याकडून काही हरवले आहे. मग कुणासाठी ते एखादे प्रेम असो, कुणासाठी एखादे कार्य असो, कुणासाठी एखादी प्रगती असो, कुणासाठी एक महत्त्वपूर्ण संधी असो, तर आता निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण त्याहीपेक्षा चांगले काहीतरी मी तुमच्या मार्गात देणार आहे.
तुम्ही माझ्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहात, कारण मी तुमचे मार्गदर्शन करतो. मी तुम्हाला त्या मार्गावर नेतो जिथे तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगती प्राप्त व्हावी. जर तुमची ही इच्छा आहे की ते सर्व काही प्राप्त करावे, तर मनातून आताच क्लेश, दुःख, त्रास, वेदना संपून जातील. हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण हा तुमच्यासाठीच पाठवण्यात आला आहे. लाखो लोकातून तुझी निवड करण्यात आली आहे, कारण तुझे पवित्र कर्म मी पाहिले आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही काही कर्म करता, मग ते तुमचे कर्म मनाने सुद्धा असोत, तरीही देव परमेश्वर भगवंत ते पाहतो आणि तुमच्या वाट्याला येणारे मग ते चांगलेच येते. बाळा, मनातून सुद्धा कुणाचा वाईट विचार करू नका, कारण हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्ही जी काही शक्ती स्वतःच्या कार्यात वापरता, मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, जर देव ब्रह्मांड हे सर्व पाहत आहे तर तुमची ऊर्जा पवित्र केली पाहिजे. अनेक संधी तुमच्याकडे स्वतः चालून येतील, कारण तुमच्या मनात आता पवित्र विचार आहे आणि पवित्र विचार जे कोणी करून काहीतरी ब्रह्मांडाला, परमेश्वराला, भगवंताला विनंती करून, प्रार्थना करून काही मागू इच्छितात, तेव्हा त्यांच्या मनातील ती प्रत्येक इच्छा हे संपूर्ण ब्रह्मांड पूर्ण करण्यासाठी त्याला शक्ती प्रदान करतं, त्याला त्या कार्याच्या बाजूने पुढे नेतं. तुझ्यासोबत देखील तेच घडणार आहे. तू जेव्हा इच्छाशक्तीने मला काही मागत असशील तेव्हा ते सर्व काही कार्य पुढे जाण्यासाठी मार्गात तयार असेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. मला माहीत आहे काही वेळ तुम्हाला कठीण वाटू शकते, काही असे निर्णय घ्यावे लागू शकतात, जेव्हा काही असे सामने तुम्हाला करायचे आहे जिथे त्रास होऊ शकतो. कधीकधी मनातील काही इच्छा पूर्ण न झाल्यामुळे तुमच्या मनात द्वेष आहे, काही त्रास आहे, काही मनाला दुखावल्या गेलेले असेल, तर आताच मी तुम्हाला त्या सर्व काही त्रासातून मोकळ्या करण्याचा आशीर्वाद प्रदान करतो. आता जे काही दुःख तुमच्या मनात आहे ते पुढील काळात राहणार नाही, कारण त्यासाठी माझे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या मनातील वेदना संपाव्यात. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे किंवा ज्यांनी तुमचा अपमान केला आहे, ज्यांनी तुमच्या काही गोष्टी लुबाडल्या आहेत आणि ज्यांनी तुम्हाला काही वेदना, त्रास दिला आहे, अशा लोकांबद्दल त्यांना आताच क्षमा करून टाका आणि ते सर्व काही ब्रह्मांडावर सोडा, परमेश्वराच्या स्वाधीन करा. कारण ज्या ठिकाणी तुम्ही काही कार्य प्रत्यक्ष करू शकत नाही तेव्हा ते सर्व काही कार्य हे ब्रह्मांड परमेश्वर घडवून आणतो. जर तुम्ही दैवी शक्तीवर, ब्रह्मांडाच्या दैवी शक्तीवर, माझ्या शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर आताच होय देवा, मला तुमचे आशीर्वाद स्वीकार आहे, मी सर्व काही तुमच्या चरणी सोपवतो असे टाईप करा. कधीकधी तुमच्या मनात येणारे अनेक प्रश्न असू शकतात. त्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सहजासहजीच मिळेल असे काही नाही. कधी तुम्हाला वाट पाहावी लागेल तर कधी काही गोष्टींसाठी मनाला स्थिर करावे लागेल. कधीकधी काही गोष्टी तुमच्यासमोर येऊनही तुम्ही ओळखू शकणार नाही, तर कधीकधी तुमचे शत्रू तुमच्या आजूबाजूला असूनही तुम्ही ओळखू शकणार नाहीत. मला माहीत आहे की कधी काय ते तुमच्यासमोर आणावे, तेव्हा निश्चिंत राहा, कारण दैवी आशीर्वाद तुम्हाला परिपूर्ण करत आहेत. दैवी ऊर्जा सतत तुमच्या आजूबाजूला वावरत असते. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तुम्ही मला पाहता, माझे स्मरण करता आणि मला इच्छा मागता, तेव्हा मीही त्या पूर्ण करण्यासाठी तुमच्यापर्यंत येतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो. पण कधीकधी काही प्रयत्न, काही विचार, सर्व काही देवावर सोपवा आणि निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. काही प्रश्न योग्य वेळ आल्याशिवाय सुटणार नाहीत, म्हणून निरंतर त्याचा ध्यास धरू नका, तर ते सर्व काही ब्रह्मांडात सोडून द्या आणि मग बघा तुम्ही कसे चमत्कार आकर्षित करता. तुमच्या जीवनात तुम्ही लख प्रकाश पाहू इच्छिता. तुमच्या जीवनात तुम्ही प्रगती आणि आनंद, उत्साह पाहू इच्छिता. होय, ते सर्व काही मिळणार आहे. एक एक करून तुम्ही पुढे जाल तसतसे तुमच्या मार्गात काही भेटवस्तू येतील, तर काही देवाचे मार्गदर्शन येईल, तर कधी संदेश येतील, तर कधी काही तुमची आवडती नाती तुम्हाला जपायला सांगितली जातील. जर तुम्ही या सर्व गोष्टीचे पालन करून पुढे जात असाल, आपले कर्म करत असाल, तर तुम्हाला चमत्कार मिळाल्याशिवाय राहणार नाही. इच्छा व्यक्त करा, इच्छा या पूर्ण केल्या जातात. हे संपूर्ण परमेश्वर ब्रह्मांड तुमच्या सर्व काही इच्छा ऐकत आहे. अगदी या क्षणाला तुझा देव, तुझा स्वामी तुझं सर्व काही ऐकत आहे. तू फक्त प्रार्थना कर आणि प्रार्थना ऐकली जाईल यावर विश्वास ठेव.
तुला जे काही त्रास आहेत, क्लेश आहे आणि ज्या काही वेदना आहेत त्यातून फुंकर घालणारे आशीर्वाद मी पाठवत आहे. अरे, तुझ्या वेदना संपतील. तुला पुढे जायचे आहे ना, मग कार्य करत पुढे जा. यश मिळेलच. तूच जिंकणार आहेस, कारण तुझे शत्रू हरतील. कारण ते तुझ्यासारखे नाहीत, ते पवित्र नाहीत. त्यांच्या मनात कुणाविषयीही काही आत्मीयता नाही, कुणाला मदत करायची भावना नाही, कुणाला सहाय्य द्यायची इच्छा नाही. तुझ्यात ते सर्व काही आहे, कारण मी तुझ्या सोबत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवशील तर कधी तुझी हार होणार नाही. तुला मला प्रत्यक्षात पाहायचे आहे. माझे अनुभव तुला येतील, त्यावर विश्वास ठेव. कदाचित लोक तुला म्हणतील की तू फक्त स्वामी स्वामी करतोस, तर म्हणू दे. तू फक्त माझ्या नामाचा ध्यास धरला आहेस हे मला माहीत आहे. नामस्मरण केल्याने काय घडतं हे तुझं पुढील भविष्य त्यांना दाखवून दे. बाळा, तेव्हा नामात राहा, चिंता करू नकोस. उगाच चिंतेत वेळ घालवण्यापेक्षा चिंतेत वेळ घालवण्यापेक्षा चिंतन कर. नामस्मरणाने परमेश्वर तुमच्या कार्यातल्या सर्व काही अडथळ्यांना दूर करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. मग तुला पुढे जायचे आहे ना, ते सर्व काही साध्य करायचे आहे ना? मुलाबाळांची काळजी करणे, कुटुंबाची काळजी करणे आणि कसे काय व्यवस्थित होईल या सर्व काही चिंता तुला खूप काही भेडसावत आहे. पण आजचा परिणामकारक शुद्ध पवित्र मनाने ऐकलेला संदेश तुझ्यावर, मनावर आणि तुझ्या प्रत्येक कार्यावर सकारात्मक परिवर्तन देणारा असेल. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकत आहेस तर तुझी ऊर्जा मी या क्षणाला वाढवतो. काळजीमुक्त राहा. देवाचे आशीर्वाद हे कुठल्याही क्षणी तुझ्यापर्यंत येतील. तू या क्षणाला ज्या काही इच्छा माझ्यासमोर प्रगट केल्या आहेत तर तुझा स्वामी येत्या काळात त्या पूर्ण करण्याचे आशीर्वाद देईल. फक्त चिंता न करणे हे तुझे कार्य आहे. कोण तुझा विरोध करतो, कोण तुझ्याबद्दल काही वाईट पसरवतो किंवा कोण तू जिथे नसताना तुझ्याबद्दल गोष्टी करतो याचा विचार करत राहू नकोस. तर स्वतःला पुढे नेण्याचा विचार कर. तुझ्या कुटुंबासाठी तुला भरपूर करायचे आहे, मला माहीत आहे. त्यासाठी तुला बळ आणि खूप काही हवे आहे. ते सर्व काही मिळणार आहे. आर्थिक संपन्नताही प्राप्त होईल.
सुखी होशील, कारण काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. तुझा भगवंत, तुझा परमेश्वर, तुझा देव, तुझे स्वामी तुझ्या सोबत आहेत ना, मग चिंता कसली करतोस? अरे, आपल्या प्रत्येक कर्मात लक्ष केंद्रित कर. तू या कर्मामुळे पुढे जाशील, कारण माझे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है. माझे तुझ्यावर संपूर्णपणे लक्ष आहे. चांगले कर्म करत राहा, कधीही कर्ता बनू नकोस. सर्व काही देवावर सोपव आणि आपल्या मनाला समाधान मिळण्यासाठी प्रयत्न कर. समाधानी जो कोणी झाला त्याला कसलीही कमतरता भासत नाही, कारण मी तुला कुठलीही कमतरता पडू देणार नाही. तुझा देव तुझ्या चिंता हरण करण्यासाठी तुझ्यापर्यंत हा महत्त्वपूर्ण संदेश पाठवतो आणि तू जर तो ऐकत असशील तर तुझ्या मनाला प्रेरणा, आनंद मिळेल आणि तू सहज पुढे जाशील. बाळा, तुझ्या विरोध करणाऱ्यांना मी हरवणार आहे. तू फक्त आनंदी राहा. ऊर्जावान राहण्यासाठी देवाचे स्मरण कर. नित्य स्मरण करणाऱ्यांना कधीही कुठल्याही अशा गोष्टीत अडकायचे नाही जिथे नकारात्मकता त्यांना जवळ खेचू इच्छिते. जर नकारात्मक लोकांपासून आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहाल तर माझे आशीर्वाद तुम्हाला लवकर प्राप्त होतील. सर्व काही जीवन सुखाने भरेल. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी संदेश जर तुम्ही एकाग्र मनाने ऐकला आहे, तुम्ही यातील आशीर्वाद स्वीकार केले आहे, या क्षणाला इच्छा व्यक्त केली आहे, तर पुढील काळात स्वामी माऊली ती इच्छा तुमची पूर्ण करोत, कारण तुमच्यासाठी दैवी काहीतरी घडणार आहे. मग देवावर आणि भगवंतावर, परमेश्वरावर पूर्ण श्रद्धा ठेवा. तुमच्या कार्यात आज जरी काही अडचणी असतील त्या स्वामी दूर करत. तुम्हाला सर्व काही आनंद प्राप्त हो. स्वामी माऊली तुम्हाला चांगले मार्गदर्शन देव, तुम्हाला चांगल्या मार्गावर नेवत आणि तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या मार्गावर नेव, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.